Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. स्वामी भक्त हो, हिंदू धर्म मान्यतेनुसार कोणत्याही शुभकार्याची सुरुवात गणपतीच्या आशीर्वादाने केली जाते आणि म्हणूनच भगवान गणेशाला प्रथम पूजनीय असे स्थान आहे. गणेशाची पूजा आपण वर्षातून दोन वेळा करत असतो. एक म्हणजे भाद्रपद गणेशोत्सव आणि दुसरा माघी गणेशोत्सव. ज्या उत्साहामध्ये भाद्रपद महिन्यामधील गणेशोत्सव साजरा केला जातो, त्याच उत्साहामध्ये माघ महिन्यामध्ये येणारा गणेश जयंतीचा उत्सव देखील साजरा केला जातो. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश जयंती साजरी केली जाते. या तिथीला माघ विनायक चतुर्थी, गणेश जयंती किंवा तिलकुंद चतुर्थी असे देखील म्हणतात. या माघ महिन्यातील गणेश जयंती उत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे या गणपती उत्सवामध्ये जी मूर्ती स्थापन केली जाते ती गणपतीची पार्थिव मूर्ती असते, म्हणजेच मातीची मूर्ती असते आणि या गणपती बाप्पाला विशेषतः तिळाचा मोदक अर्पण केला जातो किंवा तिळाचा लाडू अर्पण केला जातो, म्हणूनच याला तिलकुंद चतुर्थी असे देखील म्हणतात. परंतु दोन हजार पंचवीस वर्षातील माघी गणेश जयंती एक फेब्रुवारी की दोन फेब्रुवारी रोजी साजरी करावी याबाबत अनेकांच्या मनात संभ्रम निर्माण होतोय आणि त्याच संदर्भामध्ये आपण आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. माघी जयंतीचा, गणेश जयंतीचा शुभ मुहूर्त काय आहे, या कालावधीमध्ये कोणत्या गोष्टींचे पालन करायला हवे, कोणत्या गोष्टी टाळायला हव्यात, गणपतीच्या प्रसन्नतेसाठी, कृपा दृष्टीसाठी कोणत्या सेवा करायला हव्यात ते सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन दाबायला विसरू नका. चला तर सुरुवात करूयात आपल्या आजच्या व्हिडिओला. हिंदू पंचांगानुसार माघी गणेश जयंती शनिवारी म्हणजेच एक फेब्रुवारीच्या दिवशी साजरी केली जाणार आहे. या दिवशी सकाळी अकरा वाजून अडतीस मिनिटांनी शुभ मुहूर्ताची वेळ सुरू होणार आहे. तर दोन फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजून चौदा मिनिटांपर्यंत हा शुभ मुहूर्त राहणार आहे. या काळात भगवान गणेशांची विधिवत पूजा केली जाणार. म्हणजेच काय, तर एक फेब्रुवारी रोजी गणेश जयंतीच्या पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी अकरा वाजून अडतीस मिनिटांपासून सुरू होणार आहे. तर दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांपर्यंत हा मुहूर्त असणार आहे. म्हणजे आपल्याला गणरायाची पूजा करण्यासाठी दोन तास आणि दोन मिनिटांचा शुभ मुहूर्त असणार आहे. या दिवशी गणेशाची विधिवत पूजा करून व्रत केले तर आपल्या अपूर्ण इच्छा पूर्ण होऊन जीवनामध्ये सुखसमृद्धी टिकून राहते. तसेच या तिथीचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे या तिथीला श्री गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्र पटीने कार्यरत असते. यंदा गणेश जयंतीला रवियोग तयार होत असून रात्री भद्रा तर दिवसभर पंचक पाळण्यात येत आहे. तसेच या दिवशी सकाळी नऊ वाजून दोन मिनिटांपासून रात्री नऊ वाजून सात मिनिटांपर्यंत चंद्रदर्शन वर्ज्य मानले जाते.
कारण या दिवशी चंद्राचे दर्शन घेतले तर आपल्यावर चोरीचा आरोप येतो, म्हणून या दिवशी चंद्राचे दर्शन निषिद्ध काळामध्ये निषेध मानले आहे. अशा पद्धतीने आपल्याला एक फेब्रुवारी रोजी कोणत्या काळामध्ये गणपतीचे पूजन करायचे आहे, कोणत्या गोष्टी वर्ज्य करायच्या आहेत ते आपण पाहिले आहे. या दिवशी गणपतीची पूजा केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात. म्हणूनच गणपतीला प्रसन्न करून घेण्यासाठी कोणकोणत्या स्तोत्रांचा, मंत्रांचे पठण, जप आपण करायला हवे ते आपण आता पाहूयात. या दिवशी तुम्ही ऋणमोचन गणपती स्तोत्राचे पठण अवश्य करावे. त्याचप्रमाणे मयुरेश स्तोत्र, गणेश वरद स्तोत्र यांचे पठण करावे. तसेच गणपती अथर्व शीर्षाचे पठण करून तुमच्या घरातील गणपती बाप्पाच्या मूर्तीवर अभिषेक जरूर करावा. गणपती मंत्र ओम गं गणपतये नमः किंवा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ या मंत्राचा जप करावा किंवा गणेश गायत्री मंत्र ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात या मंत्राचा जप तुम्ही अवश्य करावा. तुम्हाला वेळ मिळेल तसा या मंत्रांचा, स्तोत्रांचा जप आणि पठण तुम्ही अवश्य करावे. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर यूट्यूबला तुम्ही हे लावून द्या आणि मनातल्या मनात याचे स्मरण, मनन आणि चिंतन अवश्य करा. मनोभावे या सेवा केल्या तर तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे, सर्व विघ्ने दूर होऊन श्री गणेशाची तुमच्यावरती कृपादृष्टी होईल. शेवटी गणपती हा विघ्नहर्ता आहे, विघ्न निवारक आहे. त्यामुळे या दिवशी गणपतीची तुम्ही मनोभावे पूजा करा, त्याचे स्तोत्र मंत्रांचे पठण करा. तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तोपर्यंत
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय.